नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 8 सप्टेंबर भागामध्ये रघुनाथ बाप्पांची स्थापना करतो आणि म्हणतो, बंधू सगळे कुठे गेले? बंधू म्हणतो, दादा ते स्वयंपाक करतायत, त्यांचं आवरलं की येतील बाहेर, मग आपण आरती करूया. रघुनाथ म्हणतो, ठीक आहे. डुगू म्हणतो, मी जातो आणि सगळ्यांना सांगतो हा, आमच्या घरी गणपती बाप्पा आलेत. पण तो बाहेर न जाता स्वयंपाकघरात जातो आणि म्हणतो, हे काय, तुम्ही सगळे बाहेर का नाही येते? उमा म्हणते, अरे बाप्पांना जेवायला नको का? हे बघ, प्रसादासाठी उकडीचे मोदक, अळूच्या पानाच्या वड्या आणि पुऱ्या करतोय. तर तो फॉरेन दीदी, निशिताई तुम्ही चला ना बाहेर, प्लीज प्लीज चला ना चला ना. ओवी म्हणते, डुग्गू मी उकडीचे मोदक करते ना, हे झालं की येते बाहेर हा. उमा म्हणते, निशी तुझ्या पाठीला कळ लागली असेल, तू जा. डुग्गू म्हणतो, निशिताई चल ना. आता ओवी पुन्हा त्याला समजावते, डुग्गू तू बाहेर जा, एवढं झालं की आम्ही लगेच येतो. तर तो ठीक आहे. मंजू हसून म्हणते, ओवी किती छान मोदक केले, नाहीतर मागच्या वर्षी लाडूच केले होते. ओवी म्हणते, तुम्ही शिकवलं, नाहीतर मला कधी जमलंच नसतं. बरं मंजू काकी, हे जेवढे मोदक झाले ना तेवढे स्टीम करा. ती म्हणते, का गं एवढेच का? ओवी म्हणते, लाली आत्याला चारोळे घातलेले मोदक आवडत नाही ना त्यामुळे. नाही म्हणजे त्या मागच्या वर्षी बोलल्या होत्या ना. आता मंजू, उमा आणि निशी कौतुकाने बघायला लागतात. आता सगळेच बाहेर येतात आणि आरती सुरू होते. आता आरती संपल्यानंतर शिनू बाप्पांना हात जोडतो आणि प्रार्थना करतो, गणपती बाप्पा माझं ओवीवर खरंच खूप मनापासून प्रेम आहे रे. त्या अपघातामुळे तिच्या आयुष्यात एक दुःख आलं. आता लाली शिनूकडे बघते. शिनू म्हणतो, ते आम्ही आमच्या नशिबाचा भाग म्हणून स्वीकारलंय बाप्पा, मी तिला अंतर नाही देऊ शकत. आता लाली येते आणि त्याच्या बाजूला उभं राहून सगळं ऐकत असते. शिनू म्हणतो, बाप्पा तुझा आशीर्वाद आमच्या प्रेमाला लागू दे. त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो म्हणतो, बास, मला दुसऱ्या आयुष्यात काहीच नको आहे. हे ऐकल्यानंतर लाली हळवी होते आणि बाप्पाकडे बघायला लागते. आता शिनू नमस्कार करतो आणि ओवीकडे बघतो, पण तेवढ्यात बाप्पाचं फूल खाली पडतं. ते बघून शिनू स्माईल करतो. लालीला पण खूप बरं वाटतं. ते आता शिनू आणि ओवीकडे बघते आणि बाप्पाला नमस्कार करते. आता सगळ्याच किचनमध्ये असतात. ओवी म्हणते, मावशी हा रुमाल किती छान आहे, तू केलास? उमा म्हणते, नाही गं, निशीने केला. ते शाळेमध्ये नवीन नवीन उपक्रम असतात ना त्यावेळेस केला आणि लालीताईंनी शिकवला कसा रुमाल विणायचा तो. लाली आणि मंजू स्माईल करतात. ओवी म्हणते, वाव. लालीकडे जाऊन म्हणते, लाली आत्या प्लीज मला पण शिकवाल का? ॲक्च्युली मला निशीच्या बाळासाठी स्वेटर आणि सॉक्स करायचे आहेत. लाली बोट करत म्हणते, उगाचच हे ते कारण काढून मला लाडीगुडी लावायला येऊ नकोस. आणि तसं पण ते काम खूप कठीण आहे, तुला नाही जमायचं. आता मंजूला खूप राग येतो आणि ती उमाकडे बघायला लागते. उमा म्हणते, ओवी, हे नैवेद्याचं ताट आहे बाळा, यांना देऊ नये. ती निघून जाते. उमा म्हणते, लालीताई, अहो असं काय करताय? तिला निशीच्या बाळासाठी शिकायचं होतं ना, मग नको का बोललात? पोरीचं तोंड पडलं हो. ती मनापासून शिकवा म्हणाली होती. लालीताई, तिच्या मनामध्ये तसं काही नाही आहे. मंजू रागाने लालीकडे बघत असते. लाली म्हणते, तिला असं वाटतं गोड गोड बोलल्यावर मी विरघळेल आणि तिला सून म्हणून पत्करेल, पण तसं काहीच होणार नाही. मी याच्या त्याच्यावरून विरघळणारी बाई नाही आहे. आणि निघून जाते. मंजू म्हणते, आता यांना कसं समजायचं? ही कुणाचंच ऐकणारी बाई नाही आहे. कसं निस्तारायचं काय माहिती. उमा म्हणते, आजपर्यंत जसं निस्तारलं ना तसंच सगळं नीट होईल. ओवी रघुनाथला म्हणते, नैवेद्य दाखवला ना, मावशी सगळ्यांना जेवायला वाढणार. तो स्माईल करून म्हणतो, ठीक आहे. तो बाप्पाला नैवेद्य दाखवतो आणि डोळे झाकून हात जोडून उभा असतो. तेवढ्यात नीरज दारामध्ये असतो. बंधू बघून म्हणतो, अरे कमाल आहे तुमची, तुम्ही इथे कशाला आलात? नीरज म्हणतो, मी वरच्या कोर्टात अपील करायला आलो. रघुनाथ म्हणतो, म्हणजे काय म्हणायचं तुला? तर तो तुम्ही मला निशीला भेटायला देणार नाही, मला माहिती आहे, म्हणून मी बाप्पाला भेटायला आलो. आता मी यांच्यासमोर विनवणी करणार, त्यांना रिक्वेस्ट करणार, यांना माझी दया आली तर ठीक आहे, कारण बाप्पा सगळ्या जगाचं ऐकतो ना, माझं ऐकेल तो. आणि मला खात्री आहे तुम्हाला बाप्पाला भेटायला नकार नाही देणार. बंधू म्हणतो, बरी वेळ साधली, पण मी तुला आत. तेवढ्यात रघुनाथ ओरडतो, बंधू. आता नीरज बाप्पांसमोर येतो आणि रघुनाथ मागे होतो. नीरज हात जोडतो आणि मनात म्हणतो, बाप्पा मी थोडा जरी खरा असेल ना, तू माझं ऐकशील आणि मला साथ देशील. आज पण माझं निशीवर तेवढंच प्रेम आहे जेवढं लग्नाआधी होतं, पण आमच्यामध्ये काहीतरी गैरसमज झाले आणि आता तर आमच्या प्रेमाचा दुवा येणार. आणि मला असं वाटतं सुरुवातीपासून त्याला आईवडिलांचं प्रेम मिळावं, म्हणून बाप्पा मला आणि निशीला एकत्र आण, एवढीच प्रार्थना आहे. आता रघुनाथ त्याला प्रसाद देतो. तो म्हणतो, दादा खरं तर मी तुम्हाला परत परत तेच विचारतो, मला पण लाज वाटते, पण मी एकदा निशीला भेटू का? हे बघा, मी देवासमोर उभा आहे, देवासमोर उभा राहून मी खोटं नाही बोलणार, एवढा तरी विश्वास ठेवा. दादा, निशीला गैरसमज झाला, मला फक्त तो गैरसमज दूर करायचा आहे. प्लीज हात जोडतो तुमच्यासमोर. दादा, मी काही चुकीचं वागलो असेल ना, मी माझं तोंड तुम्हाला पुन्हा नाही दाखवणार, मी तुमच्या आयुष्यातून कायमचं निघून जाईल. बंधू म्हणतो, हे बघा नीरजराव, आम्ही ना तुम्हाला फक्त देवाच्या दर्शनासाठी आत येऊ दिलं. तुम्ही तुमच्या शब्दावर तरी ठाम राहा. रघुनाथ म्हणतो, बंधू जाऊ दे त्यांना, त्यांच्या मनाचं तरी समाधान होऊ दे. आता नीरजला खूप आनंद होतो. तो म्हणतो, दादा निशी दुखावल्या जाईल असं मी काहीच बोलणार नाही, I promise आणि thank you. तो आता वर पळतो. बंधू तर दादा कशाला जाऊ दिलं त्यांना? तो म्हणतो, बंधू कदाचित बापांच्या मनात हेच असणार, दोघांमधील गैरसमज मिटून पुन्हा नव्याने संसार सुरू होऊ दे. म्हणते, निशी चल जेवायला, आज बाप्पा आलेत ना, तू सगळ्यांसोबत जेवायला बस, गरम गरम मोदक खा. निशी म्हणते, तू केले म्हणून. ती म्हणते, ऑफकोर्स, माझ्याचे मोदक खाल्ले ना बेबी खूप खुश होईल, पण त्यासाठी मला तुला एक शिकवावं लागेल. निशी म्हणते, काय? ती म्हणते, लाली आत्याने तुला जो रुमाल शिकवला ना ते मला शिकायचं आहे. निशी म्हणते, मी शिकवेल तुला, पण मला माहिती आहे माझं मन गुंतवण्यासाठी तू हे करतेस ना. ओवी म्हणते, बोल ना, कुठल्या कलरचं? पिंक कलरचं करूया का? निशी विचार करायला लागते. तेवढ्यात नीरज म्हणतो, पिंक आण. त्या घाबरून दोघी बघायला लागतात. तो डोळे पुसतो आणि जवळून म्हणतो, पिंक आण. मला माझ्या निशीसारखी गोड, सुंदर आणि प्रेमळ मुलगी हवी आहे. पहिले तर निशी खुश होते, नंतर म्हणते, ओवी हे का आले इथे? मला नाही बोलायचं आहे त्यांच्याशी, त्यांना सांग निघून जा. ओवी म्हणते, निशी. नीरज म्हणतो, ओवी निशीला सांग मला फक्त एकदा तिच्याशी बोलायचं आहे, मी सगळ्या गोष्टी क्लिअर करायला आलो. निशी तू अशी का वागतेस? मी असा कुठला गुन्हा केला ज्याची तू मला एवढी कठोर शिक्षा देते? निशी आपल्याला बाळ होणार, पण ते मी सेलिब्रेट करू शकत नाही, त्याचा मी आनंद घेऊ शकत नाही. निशी ओरडते, ओवी ओवी डॉक्टरांनी काय सांगितलं? मला स्ट्रेस होता कामा नये. का कोणाला कळत नाही आहे? मला त्रास होतोय, मला नाही सहन होते. ओवी माझं डोकं दुखतंय, प्लीज तू यांना इथून जायला सांग, मला खूप त्रास होतो. ओवी म्हणते, नीरज प्लीज, ती खूप डिस्टर्ब आहे, तिला नाही बोलायचं ना तुझ्याशी. तर तो ओवी, मी निशीला त्रास देणार नाही, तू फक्त तिला एकदा माझ्याशी बोलायला सांग प्लीज, फक्त एकदा. पण निशी मात्र डोक्याला हात लावत म्हणते, ओवी माझं डोकं दुखतंय, तुम्हाला जे काय बोलायचं ना बाहेर जाऊन बोला प्लीज. तो म्हणतो, पण निशी. ओवी म्हणते, नीरज प्लीज. तर तुम्हाला काय वाटतं, ही निशी जरा जास्तच नाटकी आहे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.